नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पंधरा ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागामध्ये इकडे काव्याने त्या दादाला राखी बांधलेली आहे आणि इकडे वसूने सुद्धा विक्रमला राखी बांधून त्याच्याकडून आपल्याला पाहिजे तसं वचन सुद्धा घेतलेलं आहे आणि विक्रम मात्र तिच्या वचनात अडकून सुद्धा गेलेला आहे. तर त्यानंतर वसू आपला डाव खेळत दीपकला जाऊन भेटते आणि त्याला आपल्या घोळात घेण्याचा प्रयत्न करते, पण दीपक मात्र तिच्या घोळात अडकलेला आहे असं काही वाटत नाही. तर मित्रांनो त्यानंतर पार्थ आणि काव्या घरी येत असताना ती आनंद निवासमधली ताई त्या दोघांना भेटलेली आहे आणि तिच्या भावाच्या बायकोच्या पोटात खूप दुखत आहे अशी तक्रार तिने त्या दोघांच्याकडे केलेली आहे आणि आता पार्थ आणि काव्या त्या दोघांना मदत सुद्धा करणार आहेत. तर त्यानंतर आता मित्रांनो नंदिनी सुद्धा अखेर आता दीपकपर्यंत पोहोचलेली आहे आणि कारागृहात जाऊन आता ती त्याच्यासोबत बोलणं सुद्धा करत आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो आजचा भाग खूपच उशिरा आल्याने व्हिडिओ तयार करायला वेळ झालेला आहे. मित्रांनो इकडे दरड कोसळलेली असल्यामुळे पार्थ आणि काव्याने मात्र त्याच घरामध्ये रात्र सुद्धा काढलेली आहे आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी तयार झाल्यानंतर काव्या देवासमोर नमस्कार करत असते आणि त्या देवळामध्ये काव्याला एक छान अशी राखी दिसते आणि काव्या ती राखी आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, अरे वा किती छान आहे ही राखी. आणि ती दादाला विचारते, दादा तुमच्या बहिणीने पाठवलेली आहे का ही राखी? तर तेव्हा तो दादा सांगतो, हो बहिणीनेच पाठवलेली आहे, पण असं म्हणून तो थोडासा नाराज झालेला असतो आणि तेव्हा त्याच्या नाराजीची गोष्ट काव्याच्या लक्षात येते आणि आता काव्या त्याच्या समोर बसते आणि त्याला विचारते, पण काय तुमची बहीण खूप लांब राहते, ती स्वतः इथे येऊ शकत नाही म्हणून तिने राखी पाठवली असंच ना? तर तेव्हा तो दादा म्हणतो, हो बरोबर आहे, पण जर मामूली अंतर असतं ना तर मी स्वतःच तिला भेटायला गेलो असतो, पण माझी बहीण एवढ्या लांब जाऊन बसलेली आहे की मी तिथं जाऊच शकत नाही. तर तेव्हा काव्या आता म्हणजे काय असं त्या दादाला विचारते. तर तेव्हा तो दादा सांगू लागतो, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही घरी येत होतो आणि त्यामुळे वाट येता येता वाटेतच ना एक बैल उधळला आणि मग सगळ्या लोकांची पळापळ झाली आणि मग सगळे लोक इकडे तिकडे धावू लागले, पळापळ जा वाढली आणि तो बैल ना नेमका माझ्या दिशेने धावत आला आणि तो बैल बघितल्यानंतर मला काहीच सुधरेना, पण तेव्हा माझी बहीण सोबत होती, तिने ना तिच्या जीवाची पर्वा न करता मला त्या बैलापासून लांब लोटला आणि स्वतः त्या बैलाच्या समोर उभी राहिली आणि त्या बैलाने शिंगाने तिला उडवून दिलं आणि त्याच वेळेला ती खलास झाली असं म्हणून तो रडूच लागतो. तर तेव्हा मित्रांनो काव्याला तर त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतं आणि तो दादा पुढे रडत रडत बोलतो, आणि त्या दिवशी मला ती कायमची सोडून गेली, कायमची असं तिने सांगितल्यानं असं त्याने सांगितल्यानंतर पार्थला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर तो दादा पुढे सांगतो, ती सटवाई असते ना सटवाई, ती आपलं नशीब लिहिते असं म्हणतात आणि मी त्या सटवाईला सांगेन की कोणाच्या सुद्धा नशिबात असं मरण देऊ नकोस असं म्हणून तो डोळे पुसू लागतो. तर तेव्हा पार्थ आता त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याचं सांत्वन करू लागतो. त्याला म्हणतो, दादा शांत व्हा, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, सावरा स्वतःला. तर तेव्हा तो दादा म्हणतो, मी सावरलेलंच आहे स्वतःला आणि अशी मी कधी तिची आठवण काढत नाही सहजासहजी, पण रक्षाबी पण रक्षाबंधन भाऊबीज असे काही सण असले ना की मला तिची लई आठवण येते.
मग मी काय करतो माहिती आहे का, रक्षाबंधनाच्या दिवशी बाजारात जातो, एक राखी विकत घेतो आणि स्वतःच्या हाताला ना स्वतःनेच बांधून घेतो. दरवर्षी तिच्यासाठी मी भेटवस्तू सुद्धा विकत घेतो, पण मी आजपर्यंत त्या कुणालाच दिलेल्या नाहीत. अशा सगळ्या या भेटवस्तू मी जमा करून ठेवलेल्या आहेत आजपर्यंत. मला वाटतं कधी ना कधी ती कुणाच्या तरी रूपानं येईल आणि मला म्हणेल, लेका मी आले तुझी बहीण, तुला राखी बांधायला, हात पुढं कर र. असं तो बोलत असताना मित्रांनो आता काव्या मात्र खूपच रडू लागते. तर आता तिच्याकडे बघितल्यानंतर तो दादा म्हणतो, अगं तू नको रडूस, मला तुला रडवायचा हेतू नव्हता, हवं तर मी तुझी माफी मागतो. असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या म्हणते, अहो दादा काय करताय, तुमच्यामुळे नाही रडत आहे मी खरंच. आणि ती एकदमच त्याला म्हणते, मी बांधू का तुम्हाला राखी? तर काव्याने असं म्हटल्यानंतर तो दादा थक्क होऊनच काव्याकडे बघू लागतो. तर काव्या म्हणते, अहो असं काय बघताय, मगाशीच तुम्ही म्हणालात ना तुमच्या बहिणीने कुणाच्या ना कुणाच्या तरी रूपाने यावं आणि तुम्हाला म्हणावं, हनुमंता हात पुढे कर तुझा, बांधू दे मला राखी. मग आता असं समजा की माझ्या रूपाने तुमची बहीणच तुमच्या घरी आलेली आहे, मग बांधू का मी तुम्हाला राखी? असं ती राखी दाखवत त्या दादाला विचारते. तर तेव्हा तो दादा सुद्धा हो असं म्हणून मान डोलवतो आणि काव्या सुद्धा आता खुश होते आणि त्या दादाला मात्र आता एक त्याची हक्काची बहीण सुद्धा मिळते. तर मित्रांनो आता बघा इकडे घरी विक्रम वसूला विचारतो, अगं मी का नाही बांधून घेणार तुझ्याकडून राखी, असं का वाटलं तुला? तर तेव्हा वसू म्हणते, अरे विक्रम अख्खं घर माझ्या विरोधात आहे, असं असताना जर तू माझ्याकडून राखी बांधून घेतलीस ना तर ते कदाचित कोणाला सुद्धा आवडणार नाही असं वाटलं मला. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं ताई हा मुळात कोणाच्या आवडीनिवडीचा विचारच नाहीये, विषयच नाहीये हा. अगं हा नात्याचा सण आहे, अगं हा राखी नावाचा धागा हातावरती बांधून घेण्याचा सण आहे. त्यामुळे प्रत्येक बहीण भाऊ हा राखी नावाचा धागा आपल्या हातावरती बांधून घेऊन आपलं एकमेकांच्या सोबत असलेलं नातं आणखीन घट्ट करतात. खरं तर भावाचं कर्तव्य असतं बहिणीचं रक्षण करण्याचं, पण तू किती ग्रेट आहेस ग ताई. तुला आठवतंय का पार्थ आपला नुकताच जन्माला आलेला होता, त्यावेळी मी हॉस्पिटलला ॲडमिट होतो, अगदी मरणाच्या दारात होतो मी, कारण माझ्या ब्लड ग्रुपचं रक्त कुठेही अवेलेबल होत नव्हतं. आणि त्यावेळी तू तुझी महत्त्वाची युरोप टूर सोडून परत आली होतीस, कारण तुला माहिती होतं तुझा आणि माझा ब्लड ग्रुप सेम आहे. तर तेव्हा वसू म्हणते, अरे मी काही जगावेगळं केलं नाही रे विक्रम, भाऊ आहेस रे माझा, हे माझं कर्तव्य होतं सगळं करण्याचं, आणि तू काही कमी केलेस का रे माझ्यासाठी? आणि तुला आठवते का मी जेव्हा पहिल्यांदा स्वयंपाकघरामध्ये गेले होते स्वयंपाक करायला, त्यावेळेला अरे उकळतं तेल माझ्या हातावरती सांडलेलं होतं आणि त्यावेळेस तूच किती रडत होतास, आठवते का तुला? असं ते सांगत असताना आता विक्रम सुद्धा भावूक झालेला असतो. तर वसू पुढं म्हणते, आणि ज्यावेळेस मी माझा नवरा गमावला ना त्यावेळेस तर संकट कोसळलं माझ्यावर. अरे त्यावेळी तू फक्त रम्याचा नाही तर माझा सुद्धा बाप झालेला होतास. अरे हे खूप मोलाचं आहे रे विक्रम, खरंच खूप मोलाचं आहे. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं ताई ताई जरा शांत हो ना प्लीज, डोळे पुसतो असं म्हणतो. आता तिचे डोळे सुद्धा पुसतो आणि म्हणतो, आता पटकन राखी बांधून घे चल. आणि अगं ही मंजू कुठं राहिली असं पण विचारतो. तर तेव्हा वसू म्हणते, तर तेव्हा वसू सांगते, अरे आज ना ती मिथून बरोबर त्याच्या बहिणीकडे गेलेली आहे, येईलच थोड्या वेळात घरी, आणि तू बस ना मी तुला राखी बांधते.
असं म्हणून ती त्याला पाटावरती बसायला सांगते. तर तेव्हा विक्रम पाटावरती बसतो आणि डोक्यावर टोपीसुद्धा घालतो. तर तेव्हा वसू आता त्याला ना मोडते आणि त्याला ओवाळून त्याला राखीसुद्धा बांधते. तर राखी बांधत असताना विक्रम तर खूपच खुश झालेला असतो. आणि त्यानंतर आता विक्रम वसूचा आशीर्वाद घेतो आणि तिला विचारतो, बरं ताई आता काय देऊ मी तुला ओवाळणीत? तर तेव्हा वसू आता विक्रमला म्हणते, मी मागेन ते देशील का मला? तर तेव्हा विक्रम म्हणतो, हो माग ना तू माग. तर मित्रांनो आता वसू आपल्या गुडघ्यावरती खाली बसते आणि विक्रमचा हात आपल्या हातामध्ये घेऊन त्याला म्हणते की तुझा माझ्यावरचा विश्वास असा कायम असाच राहू दे, एवढंच हवं आहे रे मला, अजून काही सुद्धा नको. पण कधीही कोणीही माझ्याबद्दल काहीही सांगितलं तरी सुद्धा तुझा विश्वास ढळू देऊ नकोस. देशील काही ओवाळणी? असं तिने विचारल्यानंतर विक्रम तिला म्हणतो, अगं ताई तुझ्या या बोलण्यामुळे ना माझा तुझ्यावरचा विश्वास आणखीन ठाम झालेला आहे. अगं खरंच तू काहीही चुकीचं वागलीच नसणार आहेस. अगं नंदिनीला किडनॅप करण्यासारखं घाणेरडं कृत्य तू करूच शकत नाहीस आणि माझी ताई तर इतक्या खालच्या थराला कधी जाऊच शकत नाही. तू काही सुद्धा काळजी करू नकोस, हा भाऊ तुझा कायम तुझ्यासोबत असेल असं तो तिला वचनच देतो. तर तेव्हा वसू मात्र आनंदित होते आणि आता विक्रम तिथून उठतो आणि आतमध्ये निघून जातो. तर आता वसू मनातल्या मनात बडबडू लागते. ती म्हणते की चला विक्रमला अगदी मनापासून राखी बांधून आम-, आमच्या बहीण भावाच्या नात्याची उजळणी सुद्धा केली. आता ही राखी त्याला कायम आठवण करून देत राहील. काहीही झालं, नंदिनीने माझ्याविरुद्ध कितीही खरे पुरावे आणले तरी सुद्धा त्याला माझीच बाजू घ्यायची आहे असं ती सर्व काही मनामध्ये विचार करत असते. तर मित्रांनो आता बघा इकडे काव्या देवासमोरचा दिवा आपल्या एका ताटामध्ये घेते आणि राखी आपल्या हातामध्ये घेते आणि त्यानंतर ती त्या दादाला टिळा सुद्धा लावते. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो, थांबा तुमच्या दोघांचे फोटो सुद्धा काढतो. तर तेव्हा तो दादा म्हणतो, हो हो एकदम लई झाक फोटो येऊ देत, इतक्या वर्षानंतर बहीण आलेली आहे माझ्याकडे. तर आता तेव्हा पार्थ त्या दोघांचे फोटो काढू लागतो आणि काव्या त्या दादाला ओवाळू लागते. आणि इतक्यातच मित्रांनो तो दादा आपल्या खिशामधून पन्नास रुपये काढतो आणि ओवाळणी म्हणून त्या ताटामध्ये ठेवतो. तर तेव्हा काव्या म्हणते, कशाला दादा? तर तो दादा म्हणतो, अगं या गरीब भावाकडून छोटीशी भेट. तर त्यानंतर आता काव्या त्याला राखी बांधू लागते आणि पार्थ मात्र त्या दोघांचे फोटो आणि व्हिडिओ काढतच असतो. आणि आता काव्याने राखी बांधल्यानंतर तो दादा त्या राखीकडे बघून खूपच आनंदित होतो आणि काव्यासुद्धा त्याच्याकडे बघून हसत असते आणि आता त्याला म्हणते एक मिनिट असं म्हणून त्याचा आशीर्वाद सुद्धा घेते. तर तेव्हा तो दादा काव्याला भरभरून आशीर्वाद सुद्धा देतो. तर आता पार्थ म्हणतो, हनुमंतराव तुम्ही नशीबवान आहात की तुमची ही बहीण तुम्हाला राखी बांधायला स्वतः घरी आली. तर तेव्हा तो दादा म्हणतो, अहो पण हे ह्या वर्षीचं झालं, पुढच्या वर्षीचं काय? तर तेव्हा पार्थ आता त्या दादाला म्हणतो, नवरा म्हणून मी तुम्हाला एक शब्द देतो की तुम्हाला राखी बांधायला तुमच्या या बहिणीला मी दरवर्षी इथे घेऊन येईन. असं त्यानं सांगितल्यानंतर काव्याच्या आणि त्या दादाच्या सुद्धा डोळ्यामधून पाणी येऊ लागतं. तर मित्रांनो आता बघा इकडे घरी विक्रम एकटाच विचार करत बसलेला असतो. तर तेव्हा मानिनी त्याच्याजवळ येते आणि त्याला गुड मॉर्निंग असं म्हणून त्याला कॉफी देते आणि त्याच्या शेजारी बसते आणि आता त्याला थोडंसं तिरकस बोलू लागते. म्हणते, एरवी माणसांना एका नजरेत ओळखता ना हो तुम्ही, मग नंदिनी खोटं बोलते असं तुम्हाला अजूनही वाटतंय? तर विक्रम म्हणतो, आरोप खूप मोठा आहे, आता मी त्याविषयी काही बोलू शकत नाही.
तर आता मानिनी म्हणते, मग आरोप खूप मोठा आहे ना, तर मग तो सिद्ध होईपर्यंत वसुताईंच्यावरती सुद्धा विश्वास ठेवू नका ना. वसुताईंना सुद्धा मी अनेक वर्षे ओळखते, पण काल जे काही घडलं ना त्यामुळे मी सुद्धा जरा विचारातच पडलेले आहे. तर विक्रम म्हणतो, माझी बहीण हे असलं काही सुद्धा करणार नाही. तर तेव्हा आता मानिनी म्हणते, हेच मला माझ्या सुनेविषयी सुद्धा वाटतं. आता चोवीस तास मागितलेले आहेत तिने म्हटल्यानंतर मला खात्री आहे ती पुरावा नक्कीच आणेल. तर तेव्हा विक्रम म्हणतो, त्यामधले बारा तास ऑलरेडी संपलेले आहेत, आता फक्त बारा तास उरलेले आहेत. तर मानिनी आता त्याला म्हणते, पण बारा तासानंतर काय होईल ना याचा विचार तुम्ही आत्तापासून करू नका हां प्लीज. तर विक्रम म्हणतो, पण कितीही ठरवलं ना तर विचार यायचे ते येतातच मनात, इतके साधेसुधे साठ पाठ सोडत नाहीत ते. आणि बारा तासानंतर काहीही होणार असलं ना तरीसुद्धा कुठल्या तरी नात्याची परीक्षा ही होणारच आहे दोन्ही बाजूने. तर मानिनी म्हणते, सुरू होणार कशाला, परीक्षा आत्तासुद्धा सुरूच आहे, फक्त ती नंदिनीची सुरू आहे. काहीही झालं तरीसुद्धा तिला पुरावा आणावाच लागणार आहे ना. तर विक्रम आता म्हणतो, ठीक आहे असू देत, पण पार्थ आणि काव्यासोबत काही बोलणं झालंय का तुझं? तर मानिनी सांगते, हो सकाळी फोन झाला तेव्हा पार्थ म्हणाला की ते निघालेले आहेत आणि आता हे सगळं त्या दोघांना कळल्यावर ते कसे रिॲक्ट होणार आहेत देव जाणे, असं ती बोलत असते. इतक्यातच रम्या तिथं येते आणि नाटक करू लागते. विक्रमला म्हणते, अरे मामा तू टेन्शनमध्ये असेल मला माहिती होतं, म्हणून तुझं एक अडलेलं काम काम ऑफिसमधलं मी पूर्ण केलेलं आहे आणि मेलसुद्धा केलेला आहे, प्लीज तो चेक कर, असं तिने म्हटल्यानंतर विक्रम म्हणतो, thank you thank you so much. इतक्यातच नंदिनीसुद्धा तिथे येते आणि विक्रमसाठी तिने काहीतरी खायला आणलेलं असतं आणि ती विक्रमला म्हणते, बाबा तुम्ही कालपासून काहीसुद्धा खाल्लेलं नाहीये, प्लीज जरा काही खाऊन घेता का? तर आता ते ऐकल्यानंतर रम्या नंदिनीला म्हणते, अरे वा, गुळ लावण्याचं काम सुरू वाटतं. तर नंदिनी तिला म्हणते, म्हणजे काय, तुला जे काही बोलायचं आहे ना ते स्पष्टपणाने बोल. तर तेव्हा रम्या तिला म्हणते, घरामधले सगळेच जण तुझ्या बाजूने आहेत नंदिनी, फक्त मामा नाही आहे, म्हणून गोड बोलून बोलून त्याला सुद्धा स्वतःच्या बाजूने करून घ्यायचा प्रयत्न करतेस का तू? तर तेव्हा नंदिनी म्हणते, मला हे सगळं करण्याची काही सुद्धा गरज नाही आहे रम्या, मला माझ्या माणसांची काळजी वाटते म्हणून मी हे करते. तर तेव्हा रम्या म्हणते, अरे बापरे, मग एवढीच जर तुला काळजी होती ना तर त्यांना दुखवण्याच्यासाठी माझ्या आईवरती नको नको ते खोटे आरोप का केलेस तू? आणि आता शेवटचे बाराच तास उरलेले आहेत तुझ्याकडे, आणि जर या बारा तासात तू पुरावे दाखल केले नाहीस तर तुला काय करायचंय ना हे तू नीट लक्षात ठेव नंदिनी, असं ती बोट करूनच नंदिनीला सांगते आणि तिथून निघून चाललेली असते. तर तेव्हा मानिनी तिला थांबवते आणि विचारते, अगं रम्या थांब, वसुताई कुठं आहेत, नाश्त्याला आल्या नाहीत त्या? तर तेव्हा रम्या म्हणते, तिचे ना गुडघे दुखत होते म्हणून ते डॉक्टरांच्याकडे गेलेले आहेत चेकअपला, असं तिने सांगितल्यानंतर नंदिनीला मात्र शंका येऊ लागते आणि ती आता विचारात पडते. तर मित्रांनो, आता इकडे वसू डॉक्टरांच्याकडे जायचा बहाणा करून ती दीपककडे कारागृहामध्ये आलेली असते आणि ती दीपकला भेटून त्याला म्हणते, आता दीपक तूच मला मदत करू शकतोस, तू जर येऊन माझ्या बाजूने बोललास ना तर माझ्यावरती लागलेले सगळे डाग पुसून जातील आणि त्या नंदिनीचं तोंड काळं केलं जाईल, करशील का मला मदत, असं ती त्याला विचारते.
तर मित्रांनो तेव्हा दीपक एकसारखा वसूकडे बघत असतो आणि एकदमच तिला म्हणतो, मूर्ख समजलात का मला? आल्या पावली निघा, मी कोणाची सुद्धा कसलीही मदत करणार नाही. इतक्या दिवस मी जेलमध्ये सडतोय नंदिनीला मारण्याच्या आरोपाखाली, हाफ मर्डरचे टार चार्जेस आहेत माझ्यावरती. कधीतरी येऊन विचारपूस केलीत का माझी? नाही ना केली? आता सगळं काही तुमच्या गळ्याशी आलंय म्हणून तुम्ही माझ्यासमोर हात जोडताय. हे बघा, तुमच्यासाठी मी काही करणार नाही आहे, निघा इथून, असं म्हणून तो तिथून उठतो. तर तेव्हा वसू त्याला म्हणते, अरे माझ्या झोळीत काहीतरी टाक असं कुठं म्हणते मी तुला? अरे तुला बदला घ्यायची एवढी चांगली संधी मिळते तर घे. नंदिनीच्या विरोधात जर तू काही काही बोललास ना तर तिला घराच्या बाहेर काढलं जाईल, देशमुखांच्या घरामधून आणि जीवाच्या आयुष्यामधून ती बाहेर जाईल. हे नको आहे का तुला? असं तिने विचारल्यानंतर आता दीपक मात्र थोडासा विचारात पडतो. तर मित्रांनो आता इकडे बघा, पार्थ त्या दादा आणि त्याच्या बायकोसमोर उभा असतो आणि हात जोडून तो म्हणतो, खरंच तुमचे आम्ही खूप आभारी आहोत. म्हणजे तुम्ही आम्हाला राहायला जागा दिलीत, एवढ्या प्रेमानं खाऊ घातलं, हल्ली करत नाही हो असं कोणी, खरंच तुम्ही खूप चांगली माणसं आहात. तर तेव्हा आता ती बाई म्हणते, अरे आम्ही नाही, तो तो म्हणजे आपला करता करविता, त्यानं सांगितलं तसंच आम्ही केलं. अरे जे जे काही होणार आहे ना तसं तो ते सगळं काही लिहून ठेवतो आणि सगळं तसंच घडतंय. म्हणजे बघा, दरड कोसळणं, तुम्ही आमच्याकडे येणं आणि माझ्याकडून तुमच्या अंगावरती पाणी पडणं, तुमचे कपडे ओले होणं, हे सगळं त्यानं लिहिलेलं आहे. मग तुम्ही नवरा बायकोनं एका ताटात एकमेकांना भरवणं, हे सगळं ना त्यानं लिहिलेलं असतंय. तो वरचा आहे की नाही, त्याच्या हातात आपल्या दोऱ्या असतात, तो आपल्याला नाचवतो ना तसं आपण नाचतोय नाचतोय. तर ती असं बोलत असताना तो दादा म्हणतो, पण माझ्या दोऱ्या ना हिच्या हातामध्ये आहेत काय, ती जसं नाचवल तसं मी नाचतो, असं तो म्हणून सगळ्यांना हसवत असतो. तर तेव्हा इकडे मागे काव्या मात्र वेगळ्याच विचारात असते. तिला आता अनिशाचे शब्द आठवत असतात. ती घरी जात असताना कारमध्ये तिला म्हणालेली असते की आज तू पार्थला लांब केलंस, त्यांना येऊ दिलं नाहीस, पण हू नेवर नो, युनिव्हर्स तुम्हाला जवळ आणण्यासाठी काहीतरी जुगाड नक्कीच करेल, असं ती विचार करत असते. तर तेव्हा ती बाई काव्याला म्हणते, अगो बाई काव्या काय चोरून चोरून ऐकतेस का, ये ग ये इकडं ये. आणि तिला आपल्या जवळ बोलवते आणि तिला विचारते, काय ग मी तुला फाटक्या तोंडाची वाटली असणार ना? तर तेव्हा तो दादा तिला म्हणतो, अगं वाटते म्हणजे काय, तू फाटक्या तोंडाची नाहीयेस असं वाटतं का तुला? तर तेव्हा ती बाई आता त्याच्यावरती ओरडू लागते, म्हणते, हाणम्या तुझ्या बरगड्या काढते का नाही बघ, आज ना आता चूल पेटवायला लाकडं कमी पडली ना की तुझ्या बरगड्याच घालते त्याच्यामध्ये, सांगून ठेवते मुडद्या, असं ती बोलत असताना काव्या म्हणते, अरे भांडू नका बरं तुम्ही. तर तेव्हा ते आता ती बाई त्या दोघांना म्हणते, हे बघ पोरांनो, मी काय सांगते ना ते आता नीट ऐका, असंच एकमेकांच्या सोबत राहा. आणि त्या दोघांचा हात एकमेकांच्या हातात देते आणि म्हणते, असाच एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात देऊन आयुष्य काढा म्हातारं होईपर्यंत, असं तिने सांगितल्यानंतर मित्रांनो आता काव्या आणि पार्थ एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघू लागतात. तर मित्रांनो आता इकडे वसूने सांगितल्यानंतर दीपक तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, हे बघा मी तुम्हाला आधी सांगितले मला या सगळ्यामध्ये पडायचं नाहीये. तर तेव्हा वसू त्याला म्हणते, विचार कर दीपक, नंदिनी जेव्हा एकटी पडेल ना तर तेव्हा तिला आधारासाठी एखाद्या खांद्याची गरज पडू शकते, मग तुझा खांदा दे की तिला आधारासाठी, बघ म्हणजे विचार कर. तर तेव्हा दीपक तिला म्हणतो, तुमच्या विरोधात बोलून सुद्धा तो तिचा खांदा मला देईल असं वाटते तुम्हाला?
अहो काय बोलताय कळते तरी का तुम्हाला? तर तेव्हा वसू म्हणते, आत्तापर्यंत वाटल ते केलेलं आहेस तिच्यासाठी, यापुढे फक्त तुझ्यासाठी जगेल. असं जर का तू प्रेमाने तिला सांगितलंस तर तर का नाही ऐकणार तुझं? तिला जेव्हा तिचा एकटेपणा खायला उठेल ना दीपक, तेव्हा ती तुझा विचार करूच शकते. तर तेव्हा आता दीपक तिला म्हणतो, तुम्ही ना मला घोळात घ्यायचा प्रयत्न करू नका, आता मीच तुमची मदत करू शकतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, म्हणून तुम्ही इथं आलेला आहात ना. तर तेव्हा वसू त्याला म्हणते, अरे स्वतःचं भलं तू स्वतःच करू शकतोस दीपक. तर तेव्हा दीपक तिला म्हणतो, माझ्या भल्याचं सोडा, मी जर तुमची मदत करावीशी वाटत असेल ना तर मला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढा. तर तेव्हा वसू त्याला म्हणते, अरे मूर्ख आहेस का तू, काय बोलतोयस? हाफ मर्डरचे चार्जेस आहेत तुझ्यावरती, मी कशी बाहेर काढू तुला? तर तेव्हा दीपक तिला म्हणतो, नाही सोडवू शकत ना मग जा आणि चालायला लागा, तुमची तर मी फुकटात सुद्धा मदत करणार नाही, चला निघा इथून, असं तिच्यावरती तो आता ओरडतो. तर मित्रांनो आता इकडे काव्या त्या दोघांना म्हणते, बर चला निघतो आम्ही, आणि हो एवढ्या प्रेमाने आमचा पाहू पाहुणचार केलात त्यासाठी पुन्हा एकदा thank you. तर तेव्हा पार्थ सुद्धा हो thank you असं म्हणतो. तर तेव्हा तो दादा म्हणतो, हे बघा हे असं असतं तुमच्या शहरातल्या लोकांचं, सारखे आपला आभार मानत बसतात, आणि जर समजा असे आभार मानले तर आमची कारभारीण पुढच्या वेळी तुम्हाला अशी उभी करेल का काय ग कारभारने, असं तो म्हणून तिला आता परत डिवचतो. तर तेव्हा ती बाई त्याच्या अंगावरतीच जाते आणि त्याला म्हणते, तुझा आता मुडदाच पाडीन आणि चेचीनच तुला. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो भांडू नका भांडू नका बरं, असं म्हणून त्या दोघांचं भांडण थांबवते आणि म्हणते, आणि हो बघा तुम्ही दोघांनी सुद्धा एकमेकांची काळजी घ्या. आणि तेव्हा तो दादा म्हणतो, बघ ऐक जरा ऐक. तर काव्या त्याला म्हणते, तुम्ही पत्ते कुटायला बाहेर जात जाऊ नका, नाहीतर लाटण्याने बदल बदडतील या. तर तेव्हा ती बाई म्हणते, लाटण्यानं नाही, असा ना पायाखाली ठेवून असा चिरडीनच मी त्याला. तर तेव्हा काव्या तिला शांत करते आणि म्हणते, शांत शांत. तर पार्थ एकदमच तिला म्हणतो, काव्या नशीब हे तुम्ही सांगताय, असं म्हणून तो थोडंसं हसतो. तर ती बाई विचारते, अहो काय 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 म्हणला काय? तर तेव्हा काव्या तिला म्हणते, नाही हो यांना ना असंच हे मध्ये मध्ये बडबडायची सवयच आहे, बर चला जातो आम्ही, असं म्हणून ते दोघं आता चाललेले असतात. तर तेव्हा तो दादा म्हणतो, अगं जातो नाही येतो म्हणायचं. तर तेव्हा काव्या म्हणते, बरं ठीक आहे चला येतो आम्ही, असं म्हणून चाललेली असते. तर तेव्हा ती बाई म्हणते, अगं येतो कसं, अगं तू सवाशीण आहेस ना, हळद कुंकू तर लावावंच लागल. तर तेव्हा आता काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जानकीने तिला सांगितलेलं असतं की काव्या आता तुझं लग्न झालेलं आहे, सवाष्णबाईने असं हळदी कुंकू घेतल्याशिवाय जाऊ नये. आणि आता ते आठवल्यानंतर ती बाई काव्याला म्हणते, अगं शिकशील बाळा शिकशील, हळूहळू शिकशील, थांब मी आले, असं म्हणून ती आता आतमध्ये जाते आणि हळदी कुंकू घेऊन परत येते. आणि आता ती काव्याला हळदी कुंकू लावू लागते आणि तिच्या डोक्यावरती अक्षता सुद्धा टाकते. तर त्यानंतर काव्यासुद्धा अगदी तिला तसंच हळदी कुंकू लावते आणि त्यानंतर ती त्या बाईचा आशीर्वाद घेते. तर तेव्हा मित्रांनो ती बाई चक्क काव्याला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते आणि तिने असा आशीर्वाद दिल्यानंतर काव्याला तर मात्र धक्काच बसतो आणि ती पार्थकडे सुद्धा धक्क्याने बघते. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच, बघूयात पुढील भागामध्ये काय होतं ते. मित्रांनो पार्थ आणि काव्या कारमधून घरी चाललेले असतात आणि वाटेमध्ये ती आनंद निवासमधली ताई त्यांना भेटते आणि ती गाडी अडवत असते. तर तेव्हा पार्थ तिला बघून थांबतो आणि तिला विचारतो, अहो ताई तुम्ही इथे? तर तेव्हा ती ताई म्हणते, ही नैना आहे, माझ्या भावाची बायको आहे आणि हिच्या पोटामध्ये खूप दुखते, असं म्हणून ती आता तिच्याकडे हात करून त्याला दाखवते आणि तेव्हा काव्यासुद्धा उतरून तिथं आलेली असते आणि ती नैनाकडेच बघत असते. तर मित्रांनो, आता दुसरीकडे नंदिनी बाहेर चाललेली असते, तर तेव्हा जीवा तिला विचारतो, कुठं चाललेली आहेस आणि जिथे कुठे चाललेली आहेस ना तिथे एकट्याने जाऊ नकोस प्लीज. तर तेव्हा नंदिनी त्याचं काही न ऐकता तिथून निघून चाललेली असते. तर तेव्हा जीवा तिला परत थांबवतो आणि विचारतो, पण कुठं चाललेली आहेस ते तरी सांग. तरीसुद्धा मित्रांनो, बहुतेक नंदिनी त्याला न सांगताच इकडे आता दीपकला भेटायला आलेली असते आणि ती तुरुंगात येऊन आता दीपकला भेटते सुद्धा. तर आता दीपक तिच्या समोरच उभा असतो आणि आता त्या दोघांच्या मध्ये नेमकं काय बोलणं होणार हे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.